आहे का? मग असं तुम्ही खा. तर नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तो आज आम्ही मुंबईला निघालेलो आहे बघा सगळी.
हम्म. बघा, आता आम्ही आलो मुंबईमध्ये. आम्ही सामान घेतलंय. घट बसवायचं आहे ना आता घरी जाऊन साफसफाई करायची आणि घट बसवायचं आहे, त्यामुळे आम्ही सामान घेऊन आलो. आता आम्ही तर घरातच बसलोय, पण मम्मी पप्पाने घेऊन आलो ऍक्च्युली, आहे ना चिऊ?
हम्म. आम्ही मोबाईल बघत होतो.
पण नेटच संपला.
हा ना, आता घरी गेलो मग गाणं ऐकणार मी.
वायफाय आहे आपल्याकडे.
साबुदाण्याचे वडे आम्ही खाते. दीदी दीदीचा उपवास आहे, मम्मीचा आहे आणि पप्पाचा आहे. फक्त सोडून मी नाही धरले, का की मला जा उपवास जास्त नाही जमत. मी धरती बट एवढा नाही धरत.
चॉकलेट खाते.
हा, म्हणून मी उपवास नाही धरला, नाही तर मी उपवास धरती. टोपातलं तेल.
हम्म. तो का पूजा वगैरे आता मांडली आहे बघा पानांवर. आता घड बसवायचं आहे पटक्याने ओळखते आता.
मी जाऊ का याच्यावर?
का हो? आराम करायचं. हम्म. आता कमीच वाटते माती.
काय? का?
टाका अजून.
टाका बाबा.
पाणी टाका, बाहेर सांडतं मग.
अहो माती म्हणते ती आणलेली आहे आपण आमच्या शेतातली आहे, घेऊन आलो आहे. इथं जरा भेटली नसती, महाग भेटते तिकडे. घर तयार आहे बघा, पोरीची मांडणी चालू केलेली आहे. बस नाही. काळबाईच्या नावाने चांगलं, हरिबाईच्या नावाने चांगलं.
चालली वरती आता गुरुवारची पूजा मांडून घेते, कारण की आम्ही स्वामींना विचारलेलं तर ते म्हणले चालते पूजा केली तर पूजा मांडते आता जाऊन.
करता वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर
सिंदुराची गंधी जळती माळ मुक्ता फळाची. वगैरे झाली हा, त्या नागोरी. ए आवाज कमी कर ना, ते दाबू नको हँग. बघा मी चालली आता वरती स्वामींचं पुस्तक वाचायला. बघा आता खाली आरती करून वर आली आहे पुस्तक वाचायला. लय उशीर झाला, काय काय उरकायचं, दादा नऊ वाजायला आले तरी बी पुस्तक वाचत घेणारे पटक्याने. बघा पूजा बघा पाना बसवले ती. तर चला पुस्तक वाच. आता पुस्तक वाचून झालं, बारा वाजले, जेवायला बसली या सर्वांनी फराळाचं खायला. उशीर झाला, पोरी झोपल्या, मला बी झोप आली आली. तर चला या जेवायला सर्वांनी. तर बघा आता पुस्तक बिस्तक मंत्र वगैरे सगळं वाचून झालं, जेवली बिवली. आता झोपते, दिवसभर झोप नाही काय नाही, सकाळी लवकर उठलेली मी, पुस्तक वाचताना बी झोप यायला लागली. तो व्हिडिओ कसे वाटले गावचे इथले कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. गुड नाईट सर्वांना.